नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत बैठा सत्याग्रह आंदोलनदिवस दुसरा. प्रमुख मागण्या: माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांच्याकडून वरिष्ठ अधिकारी यांना वाचविण्याचा केविलवाणा प्रयत्न बंद करून दोषींवर कठोर कारवाई करावी. छानराज क्षेत्रे पाथर्डी व नेवासा पंचायत समितीचे आरोग्य विभाग, शिक्षण विभाग व ग्रामविकास विभाग या संदर्भात गेली अनेक वर्ष पाठपुरावा करून देखील माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी हे वरिष्ठ अधिकारी यांना वाचवतात. दिनांक बारा जून दोन हजार तेवीस रोजी माननीय चंद्रकांत गुडेवार, उपायुक्त विकास यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांना लेखी आदेश देऊन देखील काही महिन्यांनी म्हणजेच एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग घेतली व कारवाई करण्याचे आश्वासन दिले. ते आजपर्यंत पूर्ण केले नाही. मग पुन्हा मी चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आंदोलन करण्याचा इशारा दिला. त्यानंतर माननीय डी पी एम यांनी ठोस कारवाईचे आश्वासन दिले, ते देखील आजपर्यंत पूर्ण नाही. आरोग्य विभागाची चौकशी पूर्ण होऊन अहवाल येऊन वर्ष झाले. ग्रामविकास विभागातील अधिकाऱ्यांचे एक ते चार भरून दोन वर्षापेक्षा जास्त काळ झाला तरीही कारवाई नाही. या सर्वांना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर हे पाठीशी घालत आहेत. शिक्षण विभागात तर फक्त गुन्हा दाखल होऊन काही तास होत नाही तोच शिक्षक निलंबित. मग माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्यावर अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर अद्याप कारवाई का होत नाही? खालच्या कर्मचारी यांना वेगळा न्याय व वरिष्ठ अधिकारी यांना वेगळा न्याय का? म्हणून या प्रकरणात जे अधिकारी दोषी ठरवले आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी व माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना तात्काळ निलंबित करावे. या मागणीसाठी सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे बेमुदत बैठा सत्याग्रह आंदोलन सुरू आहे. यावेळी छानराज क्षेत्रे, सतीश साळवे, भाऊसाहेब नवगिरे, सिद्धार्थ क्षेत्रे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अहमदनगर जिल्हा परिषदेच्या प्रशासनासंदर्भात मी गेली अनेक वर्षापासून पाठपुरावा करत आहे. माझ्या ज्या तक्रारीचे जे मुद्दे आहेत, यामध्ये पहिला मुद्दा आहे की प्राथमिक आरोग्य केंद्र तिसगाव, तालुका पाथर्डी येथील दलित दलित कांड. मुद्दा नंबर दोन आहे मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी अहमदनगर यांचा अहवाल, की ज्या अहवालामध्ये पाथरवाला उपकेंद्रामध्ये, पाथरवाला तालुका नेवासा उपकेंद्रामध्ये चार वर्षात एकही जन्म मृत्यूची नोंद नाही. नंबर मुद्दा तीन आहे खरवंडी, तालुका नेवासा येथील ग्रामविकास अधिकारी यांनी फक्त बावीस दिवसामध्ये लाखो रुपयाची इमारत बांधली, की ज्या इमारतीचं मासिक सभा नाही, ग्रामसभा नाही, कुठल्या जनतेला काहीच माहिती नाही. आणि विशेष ती इमारत बांध ती जागा सार्वजनिक चावडी महार लोकांची अशी ती जागा आहे आणि ती जागा त्या ग्रामसेवकांनी परस्पर माननीय मुख्य कार्यालयाच्या नावावर करून दिलेली आहे. त्या ठिकाणच्या लोकांचं जे नुकसान झालं ते भरून नाही येणार आहे.
आणि चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की जिल्हा परिषदेमधील जो प्राथमिक शिक्षण विभाग आहे त्यातील शिक्षणाधिकारी आहेत, शिक्षकावर दोन दिवसात गुन्हा दाखल झाल्यानंतर ताबडतोब निलंबित होतात, परंतु हे शिक्षणाधिकारी यांना अद्याप निलंबित का केलं जात नाही हा एक गंभीर मुद्दा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याच्याकडे कुठली ताकद आहे, कुठली पॉवर, त्यांना कुठले कायदे लागू नयेत, हे न समजण्यासारखं गौडबंगाल आहे. आणि म्हणून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या शिक्षणाधिकाऱ्याला ताबडतोब निलंबित करावं, आरोग्य अधिकाऱ्याला त्यांच्या कर्मचाऱ्याला ताबडतोब निलंबित करावं, यासाठी हे लढा चालू झालेला आहे. हा लढा गेली चार वर्ष लढा आम्ही लढतो आहोत, परंतु आज आमची शेवटची आशा आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी यात लक्ष घालावं. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी तीन तारखेला मुख्य कार्यकारी पत्र दिलं, परंतु ते पत्र त्यांना आजपर्यंत मिळाल्याचं लक्षात दिसून येत नाही. आणि इतका जर भोंगळ कार्यक्रम असेल, इतका भोंगळ कारभार जर असेल तर जिल्हा परिषद प्रशासनामध्ये कोणाचा अंकुश आहे की नाही हा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे. कारण जिल्हा दंडाधिकाऱ्याचं पत्र त्यांना जर मिळत नसेल ऑनलाईन जमान्यामध्ये तर हे निश्चितपणे प्रशासनाचे नामस्की ओढणारं काम आहे. तुम्हाला ऑनलाईन तुम्ही एका म्हणता क्लिकमध्ये दिली दिसते, परंतु इथे नगरमध्ये जर तुम्हाला चार किलोमीटर तुमचं पत्र पंधरा दिवस मिळत मिळत नसेल तर याच्यामध्ये निश्चित संशयास्पदच वातावरण आहे. आणि म्हणून मानी माझी विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना की जिल्हाधिकारी साहेब, आपल्या कर्मचाऱ्यांचं सध्या कामबंद आंदोलन चालू आहे, तरीही आपण वेळात वेळ काढून या आमच्या आंदोलनात दखल घ्यावी, अन्यथा उद्या आषाढी एकादशी नंतर आम्ही याचा जर रागडोंब उसळला याला जबाबदार देखील जिल्हा प्रशासन असणार आहे. आणि म्हणून तात्काळ आपण शिक्षणाधिकारी असतील, आरोग्य अधिकारी असतील यांना तात्काळ निलंबित करावं याची प्रमुख मागणी आमची आहे.